श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मी काहीतरी नवीन घेऊन आले तुमच्यासाठी खास. तत्पूर्वी आपल्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाजूला जे नोटिफिकेशन आयकॉन आहे ते नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी त्याला दाबा, क्लिक करा. आजच्या व्हिडिओमध्ये नक्की काय पाहणार आहोत मित्रांनो, Desk Marathi या भक्तिमय चॅनलवरती आपण नवीन काहीतरी नक्कीच घेऊन येत असतो आणि ते तुम्हाला आवडतं, तुम्ही सपोर्टही करता. तर त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये गुरु आणि शिष्याचं नातं याबद्दल नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो की जर आपल्याला आपल्या श्रद्धास्थान असणाऱ्या देवदेवतांचे अनुभव किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे काही अनुभव असतील तर नक्कीच आपण कमेंटमध्ये लिहून ते आपण आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, स्वामी भक्तांना ते नक्कीच तुम्ही शेअर करू शकता एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच. तर गुरु शिष्याच्या नात्याविषयी आज मी एक तुम्हाला छोटासा गोष्ट म्हणा, दृष्टांत म्हणा, कथा म्हणा, काही म्हणा, पण ती सांगणार आहे. त्यातून तुम्हाला काय बोध घ्यायचा ते घ्या. गुरु आणि शिष्याचं नातं कसं असावं हे आपणाला आत्तापर्यंत माहितीच असेल. गुरु आणि शिष्याचं नातं हे खूप महत्त्वाचं असतं. फक्त गुरुपौर्णिमेनिमित्त गुरु आणि शिष्याचं नातं दाखवण्या इतपत ते छोटंसं तोकडं नसावं. मित्रांनो, गुरु असतो आणि शिष्य असतो. गुरु आपल्या शिष्याला अगदी 1 रुपया देतो. जुन्या काळाचा हा दृष्टांत तुम्ही समजा. गुरु आपल्या शिष्याला 1 रुपयाचं नाणं देतो आणि सांगतो की बाजारात जा आणि 1 रुपयाचे पेढे घेऊन ये. शिष्य म्हटल्यावरती गुरुचं काम करण्यासाठी धावत पळत अगदी पळत गेला आणि तिथे गेला, दुकानात गेला आणि मला म्हटला की 1 रुपयाचे काका पेढे द्या. त्या दुकानदाराने 1 रुपयाचे 3 पेढे दिले. 1 रुपयाचे 3 पेढे दिल्यानंतर त्या पुडीमध्ये बांधून अगदी धावत पळत निघाला. तो शिष्य निघाला असताना वाटेत मधीच त्याचा विचार आला की आपण तर पेढे घेतलेले आहेत आपल्या गुरुसाठी, पण ते जर चांगले निघले नाही तर एक आपण खाऊन बघूया कसा लागतोय ते. तर नक्कीच त्या शिष्याने त्याच्यातली एक पेढा काढला आणि खाऊन बघितला. अगदी मस्त वाटला, तोंडाला मस्त चव आली, अगदी माव्याची खाव्याची मस्त चव त्या शिष्याला लागली आणि हे पेढे नक्कीच गुरुला आवडतील या याच्यात पुढे तो चालत राहिला. आणि चालता चालता पुन्हा एकदा विचार केला, आता हे 2 पेढे जे उरलेले आहेत आपण जर गुरुजवळ ते दिले तर एक गुरु हा पेढा एक आपल्याला परत देणारच आहे आणि एक गुरु खातील, म्हणजे तो आपल्याला परत ते देणारच आहे. त्यापेक्षा आता आपण जाता जाता अगदी रमत गमत छंद बाळगत तो खात अगदी तोंडात विरघळत विरघळत जात परत तो खाऊया असा विचार आला आणि त्याने दुसरा सुद्धा पेढा तोंडात टाकला. चालता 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 अगदी जवळ गुरुच्या गेला शिष्य आणि तिथे गेल्यानंतर ते एक पेढा गुरुच्या हातात ठेवला. गुरुला राग आला. गुरु म्हटलं, मी तुला 1 रुपया दिला होता, 1 रुपयाचे किती पेढे येतात? तो म्हटला 3. मग याच्यात एकच कसा काय? तर तो एक्सप्लेनेशन देऊ लागला की गुरुजी, मी एक पेढा तुम्हाला आवडेल की नाही म्हणून अगदी त्याची टेस्ट घेण्याकरता, चव घेण्याकरता खाऊन पाहिला, मला तो आवडला आणि नंतर मी विचार केला की हा जो पेढा आहे तो पेढा तुम्ही दोन पेढे असल्यामुळे एक मलाच देणार आहात, कारण मी तुमचा शिष्य आहे आणि एक तुम्ही खाणार, म्हणून म्हटलं तुम्ही देण्यापेक्षा मीच खाल्ला. तर असा तो विषय झाला, म्हणून हा एक पेढा तुमच्यापर्यंत आला. तर गुरुला नक्की राग आला. तर गुरुने रागाच्या भरात त्याला सांगितलं, अरे मी तुला कशासाठी विचारतोय की पेढ्याचं नक्की काय झालं, तर तुम्ही एक्सप्लेनेशन दुसरं देतोय. मला जे हवं आहे की हे पेढे तू का खाल्लेस हे मी विचारतोय आणि तू कशामुळं खाल्ले किंवा तुम्ही मला देणारच आहेत, मला ह्या पेढ्याचं नक्की काय करायचं होतं याचा अजिबात तू हे केला नाही. तर असा हा विषय आहे. आणि मग त्याच्यातूनच ह्या दृष्टांतातून जर आपण नक्कीच बोध घ्यायचं म्हटलं तरी जर असा शिष्य जर असेल तर त्या गुरुला त्याचा काय उपयोग, आणि जो गुरुची आज्ञा पाळतो तोच आपल्या म्हणण्याप्रमाणे वागतो, तोच खरा शिष्य असतो आणि त्याच्यावरतीच गुरु कृपा करतात, त्याचा उद्धार करतात असं नक्कीच म्हटलं जातं. तरी तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ या उक्तीप्रमाणे नक्कीच गुरु आणि शिष्याचं नातं असावं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.